धनगर समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे या मागणीसाठी धनगर समाजाच्या वतीने तेल्हारा येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. धनगर समाजाचा समावेश अनुसूचित जमातीमध्ये करून त्याची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी काही वेळ वाहतूक ठप्प होती. या आंदोलनामध्ये तेल्हारा तालुक्यातील धनगर बांधव उपस्थित होते.
येळकोट, येळकोट! आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. असं कसं देत नाही? असं कसं देत नाही?
येळकोट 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 येळकोट! आरक्षण आमच्या हक्काचं,
गेल्या अनेक वर्षापासून धनगर समाजाला ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्याच्या दृष्टीनं आमचे आंदोलनं सुरू आहेत. घटनेच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला ऑलरेडी STचं आरक्षण दिलं आहे, पण इथले शासनकर्ते धनगड आणि धनगर याचा र आणि डचा अपभ्रंश करून वर्षानुवर्ष आम्हाला जे झुलत ठेवत आहेत, त्यासंबंधी आमच्या सगळ्या समाजाच्या उद्रेक, भावनांचा उद्रेक झाला आहे. मागच्या विधानसभेच्या पूर्वी सध्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस, त्यांनी मागच्या वेळेस सांगितलं होतं की आमची सत्ता आल्याबरोबर धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही आरक्षण देऊ. त्यांचं पहिलं कॅबिनेट झालं, त्यांचे 10 कॅबिनेट झाले, त्यांचं कॅबिनेट संपलं, ते पुन्हा नव्यानेच ते सत्तेत आहेत. त्यांनी सांगितलं नाही पंढरपूरच्या मेळाव्यामध्ये धनगर समाजाला आरक्षण मिळावं की नाही हे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी कबूल केलं होतं की धनगर समाजाला आरक्षण या ठिकाणी द्यायचं आहे. पण ह्या सगळ्या फसवा घोषणा आतापर्यंत झाल्या म्हणून हा समाजाचा उद्रेक आहे. हा समाज आता रस्त्यावरची लढाई रचवण्यासाठी उतरला आहे, म्हणून आज महाराष्ट्रभर रस्ता रोको आहेत. आणि या रस्ता रोकोची जर दखल शासनानं घेतली नाही तर धनगर समाज याहीपेक्षा तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, हे आपल्या माध्यमातून शासनाला सांगू इच्छितो.